पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेतीची कास धरत युवा शेतकऱ्याची लाखो रुपयांची कमाई. अलीकडच्या काळात अनेक तरुण प्रयोगशील शेती करतायत, तर काही जण आप- चांगल्या पगाराची नोकरी, शिक्षण सोडून शेती करतायत. धुळे तालुक्यातील एका फक्त आठवी पास असलेल्या यशस्वी युवा शेतकऱ्यानं आधुनिक शेती करत वर्षाकाठी लाखो रुपयांची भरघोस कमाई केली आहे. धुळे जिल्ह्यातील बोरकुंड गावातील युवा शेतकरी सतीश माळी यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेतीची कास धरत काकडीची लागवड केली असून यातून त्याने सहा एकरमध्ये वर्षाकाठी लाखो रुपयांचं उत्पन्न घेतोय. सतीश माळी यांचा हा प्रयोग सध्या पंचक्रोशीत चांगलाच चर्चेचा विषय ठरलाय. अवकाळी पाऊस, दुष्काळ, गारपीट यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर पिकांचं तसेच शासनाकडून पंचनामे होऊन मदत मिळण्यास उशीर होत असतो. यामुळे आसमानी आणि सुलतानी संकटाला शेतकऱ्यांना कायमच सामोरं जावं लागतं. यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक प्रयोग करण्याचं आवाहन कृषी विभागाच्या वतीने वारंवार करण्यात येत असतं. आधुनिक शेतीच्या प्रयोगाची कास धरत धुळे तालुक्यातील बोरकुंड येथील युवा शेतकरी सतीश माळी यांनी पारंपरिक शेतीला फाटा दिला असून आपल्या शेतात शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून सहा एकरमध्ये उभारलेल्या काकडीच्या शेतीला शेडनेट उभारत पिकांचं संरक्षण करण्याचा प्रयोग केला. धुळे तालुक्यातील प्रगतशील अशा युवा शेतकऱ्यांना आधुनिक शेती करत यातून वर्षाकाठी लाखो रुपयांचं उत्पन्न सतीश माळी यांनी घेतलं असून सध्या त्यांचा हा प्रयोग पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरलाय.
कशा पद्धतीने तुम्ही शेडनेटची शेती करताय, एकूण खर्च किती, काय समस्या आल्या आणि उत्पन्न किती झालं?
सर, सेनेटला एकूण खर्च येतो वीस लाख रुपयेपर्यंत आणि त्याला गव्हर्नमेंटचं अनुदान हे चौदा लाख रुपये वीस हजार रुपये येतात आणि आपल्याला एकंदरीत खर्च आता हल्लीला पाच लाख रुपये आपल्याला एकंदरीत खर्च येतो पहिलं क्रॉप लागवडीपर्यंत. आणि त्याचं उत्पादन एका व म्हणजे एका क्रॉपमध्ये एका आता मी काकडीचं पीक घेतलेलं आहे, एका एका पिकामध्ये तीस टन चाळीस टनाचा काकडीचं उत्पादन येतं. आणि त्याच्यामधून जर आपण आर्थिक नियोजन जर बघितलं तर पंधरा रुपये किलो जर केली तर सहा लाखाचं आपल्याला उत्पादन येतं, त्याच्यात दीड लाख रुपये आपल्याला वार्षिक खर्च येतो, एका क्रॉपसाठी खर्च येतो. तर असं खर्च काढून आपल्याला साडेचार लाख रुपये हा एक एका प्लॉटमधून आपल्याला उत्पादन येतं.
कुठल्या जातीची काकडी लावली, काय काय अडचणी आल्या सर?
ही ही जी व्हेरायटी लावलेली ही नामधारी कंपनीची के यू के नाईन म्हणून लावलेली व्हेरायटी आहे. तर ही व्हेरायटी म्हणजे मल्टी फ्रूट देणारी व्हेरायटी आहे की जी आपण ओपनची जी व्हेरायटी असते ती एफ वन होते असते आणि त्याला मधमाशीचं परागीभवन करावं लागतं. ही सन्नेटमध्ये असल्यामुळे हिला परागीभवनाची काही गरज येत नाही. तिला मल्टीस्टार म्हणून किंवा मल्टी ब्रँचेसने एका पानाजवळ पाच पाच गुच्छे लागतात, एक पाच पाच काकड्या लागतात, त्याच्यामुळे याचं उत्पादन वाढतं. पण याचे जे बियाणं पण आहे तर हे थोडं महाग पण आहे की चार हजार पाचशे रुपयाला एक पॉकेट जातं. तर त्या पॉकेटामधून आणि एक एकरला साधारण आठ हजार पॉकेट लागतात, आठ आठ पॉकेट लागतात, आठ हजार सीड लागतात.
एकंदरीत किती तुम्हाला खर्च आला आणि उत्पन्न कसं झालं?
सर, एक एकाचं एक एकरचं जर हे असं बघायला गेलं म्हणजे त्याचं जर आर्थिक नियोजन जर काढायचं ठरवलं तर एका एकरामधून आपल्याला एक एक क्रॉप काढण्यापर्यंत दीड लाख रुपयाचा खर्च येतो आणि चाळीस टन माल निघाला जर आपलं पंधराचं जर मार्केटने मार्केट रेटने जर आपल्याला भाव गेला तर आपलं सहा लाखाचं उत्पादन येतं. दीड लाख रुपये खर्च वजा जाता साडेचार लाख रुपये आपल्याला प्रॉफिट ए एका एकरातनं राहतं. आणि आता माझ्याकडे असे सहा एकर सेनेट केलेले आहेत आणि सहा एकरमध्ये माझं पूर्ण काकडीचंच पीक लावलेलं आहे आता हल्लीला.
Loknayak news.